एक महत्त्वाची बातमी, परळी अंबाजोगाई रस्त्यावर अज्ञातांनी टायर पेटवले. कन्हेरवाडी गावाजवळ अज्ञातांनी रस्त्यावर टायर जाळले. अज्ञात व्यक्तीकडून टायर जाळून रास्ता रोकोचा प्रयत्न.
कॅमेरामॅन अमित आडेसोबत
परळी अंबाजोगाई रस्त्यावर अज्ञातांनी हे टायर पेटवलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. अज्ञात व्यक्तीकडून टायर जाळून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. कन्हेरवाडी गावाजवळ सध्या अज्ञातांनी रस्त्यावर टायर जाळलेले आहे. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडलेत. दत्ता, हा सगळा काय प्रकार आहे, कोण आहेत हे व्यक्ती?
नक्कीच वृषाली, walmik karad यांच्यावरती मोक्का दाखल झाल्यानंतर परळी शहरामध्ये सलग दुसऱ्या दिवशी हे आंदोलनं सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी जर आपण बघितलं तर परळी अंबेजोगाई रोडवरती अशा पद्धतीने टायर पेटवून देऊन या ठिकाणी आंदोलन सुरू झाले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अज्ञात व्यक्तींनी काही वेळांपूर्वी हे टायर या ठिकाणी पेटवलेले आहेत, त्यामुळे रस्ता जाम झालेला आहे. दोन्ही बाजूला जर आपण बघितलं तर रस्त्यावरती वाहनांच्या रांगा लागल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे अशा पद्धतीने टायर पेटवलेले आहेत आणि टायर पेटवून देऊन जे अज्ञात आंदोलक आहेत ते या ठिकाणावरून निघून गेलेले आहेत. मात्र walmik karad यांच्यावरती मोखा दाखल झाल्यानंतर या अशा काही प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहेत. वृषाली.
धन्यवाद दत्ता, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.